नमस्कार, पालघर समाचारमध्ये सर्वांचं स्वागत आणि मी अरविंद बेंडगा. पालघर तालुक्यातील कातकरी समाजाची भव्य एकजूट. नाग्या महादू कातकरी स्मृती दिन व बलिदान दिन उत्साहात साजरा. समाजाच्या ऐक्यासाठी झटू, बलिदान स्मरणार्थ ठेवू, ठाम निर्धार. पालघर तालुक्यातील सर्व कातकरी समाजाने एकत्र येऊन वीर नाग्या महादू कातकरी स्मृती दिन व बलिदान दिन मोठ्या उत्साहात आणि एकतेच्या भावनेने साजरा केला. सूर झलकारी कातकरी एकता महासंघातर्फे आयोजित या कार्यक्रमाला तब्बल एक हजार ते बाराशे बांधवांनी हजेरी लावली. समाजाच्या ऐतिहासिक एकजुटीमुळे हा सोहळा विशेष ठरला. कार्यक्रमाची सुरुवात समाजातील वीरांना श्रद्धांजली वाहून करण्यात आली. यावेळी संघटनेचे संस्थापक रमेश सावरा, महाराष्ट्र राज्य सचिव शांताराम ठेमका, राज्य कोषाध्यक्ष डॉक्टर रमेश भोये तसेच कार्याध्यक्ष सिलीन लहांगे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यानंतर जिल्हाध्यक्ष विजय शिसव आणि जिल्हा सचिव शिवराम मुकणे यांनी समाजाच्या संघटनात्मक कार्यावर प्रकाश टाकला. तसेच डहाणू तालुका अध्यक्ष गणेश गावित व पालघर तालुका अध्यक्ष सुनील पवार यांनी कार्यकर्त्यांना एकतेसाठी झटण्याचे आवाहन केले. कार्यक्रमास जिल्हा उपाध्यक्ष रतिलाल आर डी, डहाणू तालुका सचिव दिलीप पवार, राज्य सदस्य मनोज जाधव, डहाणू तालुका उपाध्यक्ष सुरेश भोये व संतोष घाटाल, तालुका सचिव अनिस मिसाळ हे मान्यवर उपस्थित होते. याशिवाय उपाध्यक्ष अनंता मसे, सचिव संतोष भडांगे, सदू वाघ, पांडुरंग गावित व नितीन डगला यांनी संघटनेच्या भविष्यातील योजना मांडल्या. सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या भव्य उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष ऊर्जादायी वातावरण लाभले. या सोहळ्यात कातकरी समाजाच्या बलिदानाचा गौरव करण्यात आला आणि भावी पिढीने संघटित होऊन समाजाच्या प्रगतीसाठी कार्य करण्याचा संकल्प घेतला. संस्थापक रमेश सावरा, राज्य सचिव शांताराम ठेमका, डहाणू तालुका अध्यक्ष गणेश गावित यासह यासह मान्यवरांनी समाजाचे आरोग्य, शिक्षण, अन्न, वस्त्र व निवारा या मूलभूत प्रश्नावर प्रकाश टाकत जनतेला समाजहितासाठी मोठ्या प्रमाणात कार्य करण्याचे मार्गदर्शन केले. उपस्थित बांधवांनी ठाम निर्धार व्यक्त केला. समाजाच्या ऐक्यासाठी झटू, बलिदान सदैव स्मरणात ठेवू. पालघर समाचार, अरविंद बेंडगा. नमस्कार.
नमस्कार, पालघर समाचारमध्ये सर्वांचे स्वागत. मी अरविंद बेंडगा. आज आपण पालघर जिल्ह्यातील नानिवली या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी आजच्या दिवशी एक अ, कातकरी समाजाचा मोठ्या उत्साहात नाग्या कातकरी यांच्या स्मृती दिनानिमित्ताने एक कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि या कार्यक्रमामध्ये सूर झलकारी एकता महासंघाचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. त्यांच्याशी आपण अ, नेमका या कार्यक्रमाचा उद्देश काय किंवा या कार्यक्रमामधून त्यांना काय संदेश द्यायचा आहे ते जाणून घेणार आहोत. पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी थेट आता आपण चर्चा करणार आहोत.
नमस्कार, मी रमेश धर्माजी सवरा, सूर झलकारी कातकरी एकता महासंघ, महाराष्ट्र राज्य, मी अध्यक्ष आणि संस्थापक आहे. आज ह्या ठिकाणी आम्ही आमचे पूर्वज नाग्या महादू कातकरी यांच्या पुण्यतिथीनिमित्त एकत्र झालेलो आहोत. आम्ही दरवर्षी ह्या पुण्यतिथीला एकत्र येतो. आम्ही विचारविनिमय करतो की ज्या नाग्या महादू कातकऱ्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध लढा दिला आणि आपलं अस्तित्व दाखवून दिलं, कातकऱ्यांचं अस्तित्व दाखवून दिलं, मग आज हजारो लाखो कातकरी ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत, मग आमचं अस्तित्व का दाखवू नये म्हणून आम्ही हा दिन आम्ही सोन्याचा दिवस म्हणून पाळतो. आज आम्ही ह्या ठिकाणी एक शपथ घेतोय की हा समाज शोषित, वंचित, पीडित असा नेहमी राहिलेला आहे आणि ह्याच्या ह्याच्यावरती शासनाचं असो, लोकप्रतिनिधींचं असो, सगळ्यांचं लक्ष दूर दुर्लक्ष दुर्लक्षित म्हणजे उपेक्षित उपेक्षित असा हा समाज गणला जातो आणि ह्या समाजाचा विकास घडवून आणण्यासाठी आम्ही दरवर्षी नाग्या महादू कातकऱ्यांच्या पुण्यतिथीनिमित्त शपथ घेतो आणि सरकारबरोबर आमच्या मागण्या आम्ही कशा मा पदरात पाडून घ्यायच्या, मग आमचं स्थलांतर असो, आमचं कुपोषण असो, आमचं शैक्षणिक शिक्षण शिक्षण असो, आमचं आरोग्य असो, आम्हाला घरकुलाची योजना असो, विविध ज्या योजना आहेत ज्या मूळ मूळतः अन्न, वस्त्र आणि निवारा हे जे माध्यम आहे मान मानवाला आवश्यक आहे ते मिळवून घेण्यासाठी आम्ही सरकारसाठी सरकारपुढे भांडण्यासाठी सज्ज सज्ज राहतो. ह्या दिवशी आम्हाला एक अत्यंत ज्वलनशील अशी ऊर्जा प्राप्त होते की एका अशिक्षित नाग्या महादू कातकऱ्याने इंग्रजांविरुद्ध लढा दिला, मग आम्ही आज आपल्या आपल्या सरकारबरोबर का लढू शकत नाही, आपल्या मागण्या आपल्या पदरात का पाडू शकत नाही, ही आमची शोकांतिका असते आणि ती शोकांतिका दूर करण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी एकत्र येतो, शपथ घेतो आणि शासनापुढे आमच्या विविध मागण्यांचे नियोजन आम्ही ठेवून देतो. त्याचप्रमाणे आता आम्ही जवळजवळ ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये किंबहुना भारत देशामध्ये पी एम जनमन घरकुल योजना जी आलेली आहे ते आमच्या प्रयत्नामुळे आलेली आहे. आम्ही त्याचा खूप पाठपुरावा केला जेणेकरून प्रत्येक कातकऱ्याला त्याच्या हक्काचं घर मिळालं पाहिजे, त्या घरासाठी त्याला जागा मिळाली पाहिजे, त्याचबरोबर त्याला शिक्षण मिळालं पाहिजे, त्याचबरोबर त्याचं कुपोषण थांबलं पाहिजे, त्यांचं स्थलांतर थांबलं पाहिजे. अशा विविध योजनेसाठी आम्ही आराखडा तयार करून शासनाला सादर केलेला आहे. तो आराखडा जर मंजूर झाला नाही तर येणाऱ्या महिन्याभराच्या काळामध्ये आम्ही एक ज्वलंत असा मोर्चा आयोजित करणार आहोत. म्हणजे तो करो या मरो ह्या प्रमा ह्या प- प्रकारचा मोर्चा असणार आहे आणि त्या मोर्चामध्ये आमच्या मागण्या आम्ही मान्य करून घेऊ. आज शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, आम्हाला उपेक्षित ठेवलेलं आहे. वास्तविक पाहता आजपर्यंत आमचा ह्या पंच्याहत्तर ते शहात्तर वर्षामध्ये जो विकास व्हायला पाहिजे, म्हणजे आमचं म्हणणं असं आहे की आम्ही वारंवार मंत्र्याशी किंवा अधिकाऱ्यांशी बोलत असतो की एका वर्षामध्ये एक टक्का जरी विकास झाला असता तर आज आमचा जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के विकास झाला असताना, पण तसं काय दिसून येत नाही. म्हणजे शासनची शासनाची उदासीनतेमुळे आमचा विकास विकासाच्या मूळ प्रवाहामध्ये आमचा समाज विकासाच्या मूळ प्रवाहामध्ये येऊ शकत नाही. त्याची कारणं शासनाची उदासीनता. ही उदासीनता दूर करण्यासाठी आम्हाला ह्या नाग्या महादू कातकरी, हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांची ऊर्जा घ्यावी लागते आणि त्यांच्या माध्यमातून आमचा लढा आम्हाला तीव्र असा करावा लागतो आणि ते करून ज्या काय आम्हाला आमच्या समस्या आहेत, आमच्या मागण्या आहेत, आमच्या पदरात पाडण्यासाठी आम्ही लढू असं आम्ही ह्या ठिकाणी आज शपथ घेतो.
कातकरी एकजुटीचा, कातकरी एकजुटीचा.
सूर झलकारी माते की.
आता आपल्या संघटनेचं गाणं म्हणायचं हा नाही आम्ही म्हणू, आमच्या पाठीमागे म्हणायचं. सूर झलकारी संघटना अन तिची ललकार, सूर झलकारी संघटना अन तिची ललकार, आम्ही घासून ठेवली या आज एकीची तलवार, आम्ही घासून ठेवली या आज एकीची तलवार. परत एकदा. सूर झलकारी संघटना अन तिची ललकार.
कातकरी एकजुटीचा, कातकरी एकजुटीचा. नाग्या बाबा, नाग्या बाबा अमर.
बाबांचा, हुतात्मा नाग्या बाबांचा, कातकरी संघटनेचा, कातकरी समाजाचा, नाग्या बाबांचा, झलकारी मातेचा, धरती आबा बिरसा मुंडांचा.